काल दुपारी तीन वाजता दरम्यान आम्हाला फोन आला अ, हॉटेल अर्जुनमधनं की असं असं एक कस्टमर आहे आणि त्यांनी आतमध्ये लॉक केलेला आहे आणि तो उघडत नाही आहे, रिस्पॉन्स करत नाही आहे. त्या अनुषंगानं आमचे D officer P S I Tade घटनास्थळी गेले. तिथं बघितलं तर डोअर बंद होतं. डोअर बंद झाल्यानंतर अ, ब- डोअर उघडायचं होतं आम्हाला, तर वरती जी खिडकी होती तिथून ते काच फोडून आम्ही आतमधलं ते अ, अ, जे वरचं हे असते, लॉक असते, ते काढलं आणि डोअर ओपन केलं. तर तिथं प्रथमदर्शनी एक अ, मुलगा अ, आत गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं दिसत होतं. आतमधले सगळे डोअर बंद होते. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घ- आम्ही पण घटनास्थळावर गेलो. तिथे हॉटेल मालक, हॉटेल जे मॅनेजर होते, त्यांना विचारपूस केली. त्यांनी सांगितले की हा मुलगा ऋत्विक सागरसिंग ठाकूर आहे, त्याचं वय वर्ष सव्वीस वर्ष आणि राहणार बुलढाणा. तो सव्वीस तारखेपासून त्या हॉटेलमध्ये होता आणि अ, त्यांनी सांगितलं की हा पी जी फर्स्ट इयरचा स्टुडंट आहे, म्हणजे त्याचं जाणं येणं होतं अ, कॉलेजला, त्याच्यामुळे त्यांना माहीत होतं ते. अ, सदर घटनेसंबंधानं अ, तात्काळ अ, अ, आमची एफ एस एल टीम आली आहे. त्यांनी अ, घटनास्थळावरील ज्या ज्या गोष्टी त्यांना अ, अ, घ्यायच्या होत्या सगळ्या घेतल्यात त्यांनी. त्यानंतर आम्ही अ, अ, त्यांचे जे वडील आहेत त्यांना फोन केला. फोन करून सदर घटनेची माहिती दिली. अ, त्यांच्या माहितीवरनं लगेच त्यांच्या डिपार्टमेंटचेच एच ओ डी श्री कुमरे हे पण घटनास्थळी आले. त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की त्याचे वडील हे त्याचे बॅचमेट आहेत आणि त्यांच्याशी कंटिन्यू त्यांचं बोलणं सुरू होतं. अ, सदर प्रकरणी अ, इंक्वेस्ट पंचनामा, अ, घटनाचा पंचनामा केलेला आहे, इंक्वेस्ट पंचनामा केला आणि त्याच दिवशी पी एम पण झालेला आहे आणि बॉडी त्यांचे वडील अ, सागरसिंग ठाकूर यांना हँडओव्हर केलेली आहे. सदर प्रकरणात अ, पोलीस स्टेशन Ganeshpeth येथे मर्ग क्रमांक सात ऑब्लिक सव्वीस कलम one ninety four B N S S प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे.